रोजच्या जेवणात चपाती भाजी खाऊन कंटाळा आला की भाकरी खायची इच्छा होते, पण भाकरी बनवणं सर्वांनाच जमतं असं नाही. मऊ लुसलुशीत भाकरी बनवण्यासाठी काही टिप्स. पीठ व्यवस्थित मळल्यानंतर एक गोळा हातात घ्या आणि त्याला चपटा करा. जर कुठेही भेगा नसतील तर समजा पीठ व्यवस्थित मळून झालं आहे. गोळ्याला कोरडं तांदळाचं पीठ लावून थापून घ्या. भाकरी नेहमी कडेकडेने थापावी म्हणजे तुटत नाही. तांदळाच्या भाकरीचं पीठ दळण्यापासून ते शेकण्यापर्यंत सगळी कामं काळजीपूर्वक करावी लागतात. अशात जर भाकरी व्यवस्थित बनली नाही तर जेवणाची मजा येत नाही. भाकरी सगळ्या बाजूनी एकसारखी पातळ होईपर्यंत थापावी. जर थापताना भाकरीच्या कडा तुटत असतील तर तव्याला तेल लावून थापलेली भाकरी घाला आणि भाकरीला वरच्या बाजूनं पाणी लावून घ्या. कोणतीही बाजू कोरडी राहता कामा नये. जर तुम्हाला हाताने पाणी लावायला जमत नसेल तर कापसाचा बोळा ओला करून त्याने भाकरीला पाणी लावू शकता. भाकरी अर्धवट शिजल्यानंतर उलटी करून घ्या आणि भाकरीच्या कडा नीट भाजून घ्या. भाकरी सगळ्या बाजूंनी छान भाजून घ्यावी. आता भाकरी परतवून शेकू द्यावी, म्हणजे कशी फुगते पहाच. तुम्हीही नक्की करून बघा, तुम्हालाही जमेलच.